बालकांच्या निरागस हास्यातून भविष्यातील विश्व उजळते. 14 नोव्हेंबर बालदिनानिमित्त आमच्या विद्यालयात इयत्ता पहिलीच्या लहानग्या विद्यार्थिनी अतिशय उत्साहात, आनंदात वर्तमानपत्रापासून तयार केलेल्या विविध देखण्या ड्रेसची वेशभूषा स्पर्धा सादर केली. कागदाचे रूपांतर कल्पकतेत आणि कल्पकतेचे रूपांतर कलाकृतीत हे तत्त्व मुलांनी त्यांच्या सादरीकरणातून अप्रतिमरित्या दाखवून दिले. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या सन्माननीय अध्यक्षा सोमन मॅडम, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदना चव्हाण, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सारिका दामले, विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका जन्सिता पराड, माननीय अध्यक्ष मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे कल्पकशक्तीचे, मेहनतीचे आणि आत्मविश्वासाचे कौतुक केलं. रंगीत स्टेजवर लहानग्या मुलांनी आकर्षक चालीत रॅम्प वॉक करत आपली वेशभूषा सादर केली. बालमन जितके कोवळे तितकी त्याची कला अनोखी याची अनुभूती प्रेक्षकांना प्रत्येक विद्यार्थ्यांच्या सादरीकरणामध्ये मिळाली. विविध डिझाईन, फोल्डिंग, कटिंग आणि सजावट वापरून मुलांनी वर्तमानपत्राचा एक सुंदर कलात्मक मेळा उभा केला. स्पर्धेतील विद्यार्थ्यांना सादरीकरण, नजाकत, रचना आणि आत्मविश्वास या निकषानुसार नंबर देऊन निकाल जाहीर करण्यात आला आहे. या उपक्रमासाठी इयत्ता पहिलीच्या वर्ग शिक्षिका दीपाली देशमुख, किशोरी दाभोळकर यांनी मनापासून मार्गदर्शन करून मुलांची सृजनशीलता अधिक खुलवली.